खामगांव ते खामगांव फाटा रस्ता दुरुस्तीची मागणी. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर ग्रामस्थ बहिष्कार टाकण्याच्या तयारीत. दौंड तालुक्यातील खामगाव ते खामगाव फाटा दरम्यान पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आणि खचलेल्या साईड पट्ट्यांमुळे अपघाताचा धोका वाढला आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असून या रस्त्याची मागणी होत आहे. खामगाव ते खामगाव फाटा हे अंतर सात किलोमीटरचे असून हा रस्ता पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग पासष्टला जोडला गेला असून खामगाव ते खामगाव फाटा या रस्त्यावर ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रक, वाहन चालकांसह खासगी वाहनांची मोठी वर्दळ असते. मात्र गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून खड्डे चुकवताना अनेक वेळा अपघात देखील घडले आहेत. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे तात्काळ रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी वाहन चालक व ग्रामस्थ करत असल्याचे खामगावचे सामाजिक कार्यकर्ते अनिल नागवडे यांनी सांगितले आहे. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.